नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या सदरामध्ये, या चॅनलवर मी अनेक विषयावरील कविता, वात्रटिका, चारोळ्या, अनेक प्रकारचे काव्य, त्याच्यामध्ये भावगीत, भक्तिगीत सादर केलेले आहेत आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद माझ्या प्रेक्षकाकडून मला मिळालेला आहे, माझ्या श्रोत्याकडून मला मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन. असाच प्रतिसाद, अशाच तुमच्या प्रतिक्रिया उत्तरोत्तर वाढत राहोत ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज घेऊन आलो आहे नेहमीप्रमाणे माझी राजकीय वात्रटिका. सध्या राजकारणामध्ये म्हणण्यापेक्षा युती सरकारमध्ये एक अत्यंत चर्चेचा आणि चिंतेचा विषय आपसामध्ये बोलल्या जाऊ लागलेला आहे आणि तो विषय म्हणजे मंत्रिमंडळामध्ये जे काही गोपनीय निर्णय आहेत त्यांच्यातली त्यांच्यात जी चर्चा आहे ती चर्चा किंवा तो निर्णय तो निर्णय मंजूर व्हायच्या आधीच मीडियापर्यंत पोहोचू लागला आहे, लोकात पोहोचू लागला आहे. म्हणजे पद आणि गोपनीयतेची शपथ ज्यावेळेस मंत्री घेतो त्यावेळेस त्या शपथेला काही अर्थ आहे की नाही अशी चिंता खुद्द मुख्यमंत्र्यालाच वाटू लागली आहे. आणि म्हणून त्यांनी कॅबिनेटची कार्यशाळा घेतलेली आहे असं ऐकिवात आहे. कॅबिनेटमध्ये चर्चा केलेली आहे, त्यांना काही सल्ले दिलेले आहेत की किमान एखादा निर्णय पूर्ण ठराव मंजूर होण्याच्या अगोदर तो लीक झाला नाही पाहिजे. आणि हीच चिंता मुख्यमंत्र्याला सध्या सतत भेडसावते की हे होतंय कसं, हे बाहेर कळतंय कसं आणि मग हे बाहेर सांगणारा आहे कोण, याच्याविषयी मी आज भाष्य करतो, याच्याविषयी मी आज लिहिलेलं आहे. ऐकूया मुख्यमंत्र्यांची नवी चिंता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सध्या एकच विषय छळू लागलाय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सध्या एकच विषय छळू लागलाय आणि मंत्रिमंडळ बैठकीचा अजेंडा मीडियाला आधीच कळू लागलाय. मसुदा तयार झाला तरी ठराव बहुमताने ठरायचे असतात. एखादा मसुदा तयार झाला तरी ठराव बहुमताने ठरायचे असतात आणि काही निर्णय सी एमला स्वतः बाहेर डिक्लेअर करायचे असतात. काही निर्णय सी एमला स्वतः बाहेर डिक्लेअर करायचे असतात. ठराव मंजूर होण्याआधीच कुणीतरी एवढी रिस्क घ्यायची नसते.
ठराव मंजूर होण्याआधी कुणीच एवढी रिस्क घ्यायची नसते आणि चाकातली हवा आणि आतली बातमी लीक होऊ द्यायची नसते. बरोबर आहे की नाही? सरकार संस्कार आणि परंपरा आता मोजक्या गावाला राहिली आहे. कुठलीही गोष्ट जी नियमाला धरून आहे ती पाळणं म्हणजेच संस्कार. संस्कार आणि परंपरा आता मोजक्या गावाला राहिली आहे आणि पद आणि गोपनीयतेची शपथ फक्त नावाला राहिली आहे. रिवाज म्हणून करायचं आहे. बैठकीच्या मुद्द्याची माहिती बैठक होईपर्यंत आतली पाहिजे. खरं तर बैठकीच्या मुद्द्याची माहिती बैठक होईपर्यंत आतली पाहिजे आणि गर्भलिंग चाचणीसारखीच यावरही बंदी घातली पाहिजे, असं माझं तर मत आहे. गर्भलिंग चाचणीसारखीच यावर सुद्धा आता बंदी घातली पाहिजे. त्याच्याशिवाय ही गोपनीयता कायम राहणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आजचं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.